दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सोलापूर जिल्हा परिषदेच्या बागेत ऑल इज वेल समूह फॅसिलिटी मॅनेजमेंट समूह उद्योग बँगलोर सोलापूरचे युवा उद्योजक श्री शिवानंद श्रीशैल हत्तुरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आप्पासाहेब लंगोटे मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजित या वाढदिवस कार्यक्रमास गुरुवाडीचे विकासरत्न तथा माजी सरपंच माळप्पा पुजारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हत्तुरे साहेबांना पुष्पहार घालून व मिठाई भरवून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सचिन जोकारे विमा सेवा केंद्राचे अधिकृत LIC विमा प्रतिनिधी सचिन जोकारे यांनीही LIC तर्फे बुके देऊन हत्तुरे साहेबांचा सत्कार केला. कार्यक्रमास सर्व पत्रकार बांधवांची उपस्थिती लाभली असून त्यामुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमात आप्पाश्री लंगोटे मित्रपरिवार यांनी हत्तुरे साहेबांना येणाऱ्या वर्षासाठी यश, उत्तम आरोग्य व समृद्धीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पत्रकार बांधव, RTI कार्यकर्ते तसेच मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.